भारताच्या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनी साई कासव प्रतिष्ठानने तुळजापूर वेस बलिदान चौकातील हुतात्मा स्मारकास विनम्र अभिवादन केलं. प्रारंभी प्रमुख अतिथी आमदार प्रणिती शिंदे यांच्या शुभहस्ते हुतात्मा स्मारकास पुष्पमाला अर्पण करण्यात आली. त्यानंतर कलाकार गायक सनी भंडारे, उत्तम कसबे, शिवा दौलताबाद ताटी, वैभव हळसंगे यांनी देशभक्तीपर गीते सादर केली.
एक होता सारा आईचा उबारा, एक होता सारा भीमाई परी. अपना सीना तान चले ओ. विष्णु के अवतारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
साई कासव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सतीश भोसले हे सन दोन हजार चौदा पासून विविध सामाजिक विधायक उपक्रम राबवण्यात अग्रेसर आहेत. समाजसेवेसह देशहिताचे उपक्रम राबवून सामाजिक दायित्व जोपासतात. प्रतिष्ठानने अभिनव उपक्रम राबवून समाजात आगळेवेगळे स्थान निर्माण केलं. या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजन हेमंत भोसले, शिवयोगी हिरेमठ, ओंकार केकडे, चंदू बिराजदार, रितेश होंडर यांनी केलं होतं. धर्माच्या नावावर देशात जातीयवादी प्रवृत्तीला आजच्या दिनी धडा शिकवण्याचा संकल्प करूया, असं आवाहन आमदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात केलं.
देशभक्तीपर गाणी गीतं आपण आयोजित केलेली, मला दरवर्षी बोलवतात, त्याबद्दल त्यांचे आभार मानते. सॉरी, मला तुम्हाला मध्ये डिस्टर्ब करावं लागलं, पण पुढे पण कार्यक्रम सव्वीस जानेवारी असल्या कारण. पण मला असं वाटतं आजच्या पावन दिवशी आपण एकच दृढ संकल्प केला पाहिजे की खरी देशभक्ती ती असते जी या मातृभूमीला अखंड ठेवण्याची असते. आणि अखंड ठेवणं म्हणजे सगळ्यांचं स्वागत करणं, सगळ्यांचा आदर करणं, भेदभाव, जात जमात, धर्मपात, रंग, भाषा हे सगळं बाजूला ठेवून या मातृभूमीने जसं आपल्याला एवढे वर्ष सांभाळलं, तिने कधी भेदभाव केला नाही तर आपण कोण लागून गेलो. आणि आजचं वातावरण बघून मला असं वाटतं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य बनतं की आपण जे धर्माला वापरून किंवा वेगळ्या गोष्टीला वापरून जे लोकांमध्ये भांडणं लावायचा प्रयत्न करतात, अशा लोकांना त्या धडा शिकवला पाहिजे.
या प्रसंगी साई कासव प्रतिष्ठानचे पदाधिकारी व देशप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.